हे छी बघ aí कपूर साची मालवी मंगेरी बस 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 एक पुन्हा मसाला अ तेरे की ये पहिला रे दे हे जा भाऊ तुझं ना नाही नाही एकदम शाकाहारी हाय हल्ली मला सोसत नाही तंबाकू तीन गोळ खावा तुमचे दुधाचे दाताला भी धक्का नाही लागायचा मग काय हरकत नाही एकदम चुना आम आदमी

आग पर सवार हुई अच्छा आता ती सांगितले बिगरा मला कस करणार <laughs> के भाऊ तुझा पान आज बनारसीच्या अकाउंट पान खा आय मेरी जान तुम्हारे हात का पान हात आया आसमान बघ याच्यात आता आसमान आलं आता तिकडच जाशील <laughs>

तुला काय झालं बोमल्याला तुझ्या तोंडात गोळा का काय बनवलंय ते चल हे मला काही उद्योग धंदा नाही का आपल्याकडे टाइम नाही पान खायला आजकाल फळाच्या माग असतो बाबा अरे असं नाही काय करतो भैरव मेरा काश्मीर का नवरत्न किमान काय हाय तुला घेतलंच पाहिजे पान हे गे हे आहे मान ना मान खामेरा पान में ए कुठे निघाला आपल्याला टाइम नाही थांबायला आजकाल आपण बिझी असतो फ्रुस्टॉल टाकलाय ना सच्ची पैसा कुठे मिळाला टाका घातला तुला काय म्हणायचं बनारसी अगं त्या बँकेतले पाटील साहेब आहेत ना त्यांनी मला लोन दिलाय लोन लोन फ्रुस्टॉल टाकायला पाटील साहेब वो ऐसा वैसा है है असली कलकत्ता कलकत्ता भी बीन फटेला हाँ, की गल्ला भरलास भरला, आजुन भरला ने। तो भर, बैंक बंद आणि हो त्या पाटील साहेबांना बधाई दे हे बँकेचे मॅनेजर झाले माझ्या मुळे आपलं ते मला लोन दिल्यामुळं क्लार्क होतील झुमरू गल्ला राकेश राव का चाललंय का हो है। हो काय अहो भाऊजी यांना विचारायचं तुमचा पेपर झाला का वाचू पेपर झालाय पाहिजे का तुम्हाला दुसरा पेपर टाकल्यामुळे काय विशेष नाही विशेष नाही कस आज बुधवार आहे ना सावट सावट जाहिराती वाचायच्या असतात या ना बुधवारी आणि सावट जाहिराती अहो जया बाई त्या वर पाहिजेच्या अहो <laughs> त्या वर पाहिजेच्या जाहिरातीत कसला आलाय चावटपणा भाऊजी जाहिरातीत सावटपणा नसेल पण यांच्या बघण्यात असतो ना सावटपणा चार चार वेळा पारायण करतात अहो रे तुमचा बंडू किती लहान आहे अजून मग वर पाहिजेच्या जाहिराती कोणासाठी बघताय अहो कुणासाठी काय स्वतःसाठीच दुसरं लग्न तुमचा पेपर मी थोड्या वेळानच पाठवीन हो का जाहिराती बघायला सुरुवात करणार धन्य बाबा या जोडपेची हो ना पाहिजेच्या जाहिरातीला असेही वाचक असतील असं वाटलं नव्हतं बघ ना वधू पाहिजे वर पाहिजे काय